कुछ नशा तिरंगे की आन का है, कुछ नशा मातृभूमि की शान का है. हम लहराएंगे हर जगह ये तिरंगा, नशा ये हिंदुस्तान की शान का है, नशा ये हिंदुस्तान की शान का है. एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनाच्या तसेच M C N news मराठीच्या बाराव्या वर्धापन दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक जिल्हा परिषद मुलांची शाळा धोंडाखर, तालुका तेल्हारा, जिल्हा अकोला. किशोर मधुकर कोल्हे मुख्याध्यापक, निलेश देवराव भारसाकडे शिक्षक, राजेंद्र दयाराम दिवनाले शिक्षक, सारिका निलेश वसू मुख्यमंत्री युवा कौशल्य रोजगार प्रशिक्षणार्थी, तसेच सर्व शिक्षक वृंद, जिल्हा परिषद मुलांची शाळा धोंडा आखर, तालुका तेल्हारा, जिल्हा अकोला. M C N news Marathi बातम्या आणि जाहिरातीकरिता संपर्क दीपक रेडे, आडगाव बुद्रुक सर्कल. मोबाईल नंबर एकोणनव्वद पंच्याहत्तर एकोणचाळीस एक्केचाळीस एक्क्याण्णव.